सकाळी नेहमी आपण मंगलप्रभात ऐकल्यानंतर साडेसहा वाजता अस्मिता वाहिनी मुंबईवर चिंतन कार्यक्रम मी नेहमी ऐकतो. त्यामुळे प्रेरणा मिळून अनुभवसिद्ध असे विचारधन न चुकता सोशल मीडियावर काही निवडक लोकांबरोबर मी सामायिक करत असतो. त्याचीच एक झलक या खास लेखात आहे आणि ती तुम्हाला देखील अंतर्मुख करून तुमच्या जाणीवा समृद्ध करेल अशी आशा आहे. भूतकाळाचे काटे फिरवणे केवळ अशक्यच असते. त्यातून कुणी अट्टहासाने तसे करायचा प्रयत्न केलाच तर ते आत्मघातकी ठरू शकते. कालप्रवाहाबरोबर वर्तमान जसजसे रूप घेईल ते खुल्या दिलाने स्वीकारणेच अंतिमतः शहाणपणाचे असते. माणसाचं आयुष्य नशिबाच्या धनुकलीवर पिंजर जात पिंजलं जात कुठे कसं वाहत जाईल ते कळतच नाही. त्याचे गुण त्याला प्रकाशातले यश, तर अवगुण एखाद्या जहरी विषारी नागासारखे अपयशाचे फुत्कार काढत त्याच्या ऱ्हासाला कारणीभूत ठरते. माणसाचं जीवन हा बहुरंगी नात्यांचा अनुभव घेत ती निभावून नेण्याचा स्वतंत्र प्रयोग असतो. त्याचे यशापयश प्रत्येकाच्याच हातात असूनही त्याकडे कानाडोळा केला जातो. माणसाचे डोळे आणि देहबोली हे त्याच्या मनाचे आरसे असतात. ज्यांना माणसं वाचता येतात त्यांनाच त्यातील प्रतिमा दिसतात. जेव्हा आपण आपल्याला आवडणारे काम समाधानकारक रीतीने पूर्ण करतो त्यावेळेला आपल्या शरीरात कायम सकारात्मक ऊर्जेच्या लहरी निर्माण होतात. हे असे घडणे आपल्या आरोग्याला अत्यंत हितकारक असते. आज अचानक चमत्कार घडावा तसे जाणवले की आमचे आडनाव नातू किती प्रेरणादायी आहे. नातू म्हणजे इंग्रजीत ग्रँडसन, अर्थात चांगली मुले, नातवंडे. अर्थातच ग्रँडसन्स म्हणजे जणू काही दुधावरची साय.
आज काय झालं, कालच्यासारखं जाणवलं की आमच्या आईचे माहेरचे आडनाव विद्वांस आहे. ते देखील किती अर्थपूर्ण आहे. विद्वांस अर्थातच विद्वान, बुद्धिमान माणसे. अर्थात हे सारं आत्मप्रौढी म्हणून नव्हे, कल्पना सुचली म्हणून. अर्थ हा सर्वार्थ आणि कमी श्रम जादा दाम ह्या प्रवृत्तीचे विदारक चित्र आपल्याला ठाई ठाई हल्ली नजरेस येते. आपण कुणाचे भले करू शकलो नाही तरी निदान आपण जे काही करतो त्यामुळे इतरांचे नुकसान तर होणार नाही ना, ह्याची प्रत्येकाने काळजी घेतली तर तो सुवर्णदिन. तंत्रज्ञानातील प्रगतीमुळे सायबर क्राईमसारखे भयानक भस्मासूर आपल्यासमोर उभे राहिले आहेत. अशावेळी अक्षरशः सावधानता किती आवश्यक आहे याची प्रचिती सर्वांनाच येत आहे. मुद्दा मात्र वेगळा आहे. अशी गुन्हेगारी करावयास माणसं प्रवृत्त का होतात इतरांना फसवायला, याचे सखोल संशोधन मानसशास्त्रज्ञांनी, समाजशास्त्रज्ञांनी करावे अशी वेळ आली आहे. नटवर्य बाबुराव पेंढारकरांचे चित्र आणि चरित्र हे आत्मकथन मी नुकतेच वाचले. त्यामधील एक नोंद घेण्याजोगी. एकेकाळचा सुप्रसिद्ध प्रभात स्टुडिओ हा पुण्यातील ज्या जागी होता ती जागा पुण्याचे सरदार नातू यांची. ती सुमारे अकरा एकर जागा आणि त्या जागेचे त्या काळचे खरेदी खत सतरा हजार रुपयात करून प्रभात स्टुडिओची उभारणी केली गेली. विष्णुपंत दामले हे प्रभातच्या संस्थापकांपैकी एक. एक योगायोग असा की माझ्या पत्नीचे माहेरचे आडनाव देखील दामले आहे. सुखक्षण हातात काही पकडून ठेवता येत नाही. जसे गुलाबी थंडीमध्ये पानावरील दवबिंदू घरंगळत जातात, तसेच सुखक्षण हातातून क्षणार्धात कधी निसटून जातात ते कळतच नाही.
प्रातःकाळच्या समयी मातीला आणि आसमंताला एक आगळा वेगळा सुगंध असतो. निळ्याशार आकाशातील गुलाबी प्रकाशशलाका मंद गतीने सभोवताल उजळत जात असतात आणि मंद सुगंधी वारा मनामनाला तनामनाला नव आशेची दुलई पांघरून जात असतो. जे सारे समजून उमजून न केल्यासारखे करतात अशा माणसांसमोर कुठलाही वाद घालणे व्यर्थ असते, कारण मौनम सर्वार्थ साधनम. एखादे पुस्तक वाचताना जेव्हा सद्भावनांमुळे, सन्मतीमुळे आणि सत्कृत्यांमुळे सद्गदित होऊन आपल्या डोळ्यात जेव्हा अश्रू येतात ते म्हणजे आनंदाचे, आत्मसमाधानाचे व कृतार्थतेचे अश्रू असतात. त्यांचे मोल अमोल असते. म्हणूनच जे पुस्तक अशा तऱ्हेने तुम्हाला रडायला लावते ती श्रेष्ठ उत्तम कलाकृती. आज विचारधन एवढे पुरे. धन्यवाद. मी सुधाकर नातू.